नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राणी किचन अँड ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर. तर कालच्या वेळेला खूप छान प्रतिसाद दिलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर आज आपण नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला दोन recipe बघायला मिळणार आहे. तर चला पटकन व्हिडिओची सुरुवात करूया. तर इथं खेकडे आणलेले आहेत बाजारामधून, बघू शकता किती मोठे मोठे आहेत ते. तर खेकड्यांचा व्हिडिओ मी अगोदर पण केलेला आहे, साफ कसे करायचे, त्याचा रस्सा कसा बनवायचा आहे. तर साफ कसे करायचे तो व्हिडिओ मी अगोदर केलेला आहे, तर तुम्ही तिकडे जाऊन नक्कीच बघू शकता की हे साफ कसे करायचे आहेत. तर इथं प्रांजल ते खेकड्यांना पकडून पकडून खेळते त्यांच्यासोबत. तर चावायची भीती वाटते, पण त्याचे नांगे काढलेले आहेत. तर ती साफ करून देते मला, त्याचे पाय तोडून देते. तर थोडेफार तिने करून दिले मला 2-3. नंतर मी माझं बाकीचं सगळं मी करून घेतलं. तर चला पटकन हे याचे पाय काढून घेऊ.
तर मंडळी, आता आपल्या इथं खेकडे असे साफ करून झालेले आहेत. तर पटकन आपण भाजी बनवायला घेऊया. तर सिंपल पद्धतीने मी अगोदर पण व्हिडिओ शेअर केलेला आहे. डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की जाऊन बघा तुम्ही, मी लिंक त्याची देईनच इथे. तर चला पटकन बनवायला घेऊ. तर इथं मेंदू आहे, त्याचे जे पाय होते ना त्याचं सार बनवून घेतलं, म्हणजे मिक्सरला वाटून ते चाळणीने चाळून घ्यायचं किंवा गाळून घेऊ शकता म्हणू शकतो. लसूण सोलून घेतलेलं आहे आणि वाटण पण करून घेतलेलं आहे. तर चला पटकन बनवायला घेऊ. तर मंडळी, तर सुरुवातीला मी टोप ठेवून घेतलेलं आहे, म्हणजेच पातेलं, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं सुरुवातीला. नंतर कढीपत्ता टाकलेला आहे, त्याच्यामध्ये मी वाटण टाकलेलं आहे. वाटणामध्ये मी खोबरं, लसूण, जिरं, कोथिंबीर, कांदा हे सगळं भाजून घेतलेलं होतं, ते टाकलेलं आहे. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे हे आपल्याला. आणि हे झाल्याच्यानंतर व्यवस्थित भाजल्याच्या नंतर आपल्याला जगभरातले मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर चला हे पटकन मी भाजून घेते आणि नंतर मग जगभरातले आपण मसाले टाकून घेऊ. आता मंडळी, हे जे वाटण आहे ना व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे, म्हणजे शिजलं गेलेलं आहे तेलामध्ये. आता हळद, तिखट, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर हे टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता थोडासा मसाला मी जास्त वापरलेला आहे, कारण नॉनव्हेजमध्ये थोडंसं तिखट असेल तरच छान वाटतं, त्याच्यासाठी थोडं मसाला मी जास्त वापरला आहे. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता याच्यामध्ये आपल्याला खेकडे नाही टाकायचे आहेत सुरुवातीला, आपल्याला सुरुवातीला ना याच्यात आहे ना ते जे पाणी करून घेतलं आहे ना ते टाकायचं आहे. तर आता हे व्यवस्थित असं मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे ना मसाल्याचा तो गेला पाहिजे. तर त्यासाठी आता हे मसाले भाजून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. तर मंडळी, आता व्यवस्थित मसाले भाजले गेलेले आहेत. आता याच्यामध्ये ना मी खेकडे टाकणार होती, त्याच्यानंतर थांबली. आता म्हटलं पहिले पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर खेकडे टाकायचे आहेत. व्यवस्थित उकळी आली ना की नंतर टाकायचे असतात. आता आमच्याकडे तर हीच पद्धत आहे बनवण्याची, प्रत्येकाची पद्धत थोडीफार वेगळी असते. तर इथं बघू शकता आता मी हे टाकलेलं आहे पाणी, तर मिक्स करून घ्यायचं. हे असं ना मिक्स करत राहायचं, म्हणजे ढवळत राहायचं, नाहीतर हे ना कढीसारखं फाटतं. तर त्यासाठी आपल्याला थोडंसं मिक्स करत राहायचं आणि नंतर आपल्याला खेकडे याच्यात सोडून द्यायचे आहेत. तर तुमच्याकडे काय पद्धत आहे जरा मला कमेंट करून एकदा नक्कीच सांगा. तर हा जो मेंदू आहे ना त्याची पण भाजी छान होते बरं का, तीसुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे कशी बनवायची आहे ती. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हे जे कालवण म्हणू शकता आपण, हे असं ढवळत राहायचं. तर आता बघू शकता व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला ना खेकडे थोडे थोडे करून सोडून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे हे. तर आता हे सगळे खेकडे मी ह्याच्यात टाकून घेते. तर अंगावर उडण्याची शक्यता असते, त्यासाठी एकदम खालून मी ह्याच्यात टाकते असं. वरतून टाकलं ना पटकन तर सगळं अंगावर उडू शकतं तिखट कालवण वगैरे, तर त्यासाठी व्यवस्थित त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आणि हे झाकण लावायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. वरतून मीठ टाकायचं आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं, आणि वरून हिरवीगार अशी कोथिंबीर टाकायची. आता एक झाकण ठेवायचं आणि मस्त वाफ काढायची. गॅसची फ्लेम आहे ना कमी ठेवायची आणि छान अशी उकळी काढून घ्यायची. तर आता बघू शकता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता एक थोड्या वेळानंतर आपण बघूया. तर मंडळी आता ही भाजी आपण एका साईडला शिजत ठेवू आणि मेंदू बनवायला घेऊ. तर इथं कढईमध्ये बघा मी तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर लसूण टाकला, नंतर मी कांदा टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आणि कांदा आहे ना व्यवस्थित शिजवून घ्यायचा आणि नंतर आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. हा मेंदू आहे ना खूप छान लागतो चवीला. आता बघू शकता कांदा व्यवस्थित असा लालसर भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आहे ना हळद टाकायची, तिखट टाकायचं, थोडीशी कश्मीरी मिरची पावडर टाकायची, थोडासा गरम मसाला टाकायचा आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात आहे ना थोडंसं पीठ टाकायचं आहे, म्हणजे बेसनचं पीठ आहे ना आपल्याला साधारण 1 चमचाभर टाकायचं आहे. जास्त पीठ टाकायचं नाही आहे याच्यात, कारण हा मेंदू आहे तो थोडासाच आहे. तर त्यासाठी तुम्ही कांदा तुमच्या आवडीनुसार थोडाफार जास्त टाकू शकता. तर मी तर एकच कांदा वापरलेला आहे, थोडासा मीडियम साईजचा होता. तर ह्याच्यामध्ये मसाला म्हणजेच आमची चटणी टाकून घेतली, व्यवस्थित परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. 1 चमचाभर पोहे खातो तो 1 चमचा याच्यात आहे ना आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. याचा जो वास आहे ना तो न येवो त्याच्यासाठी आपल्याला बेसन पिठाचा वापर करायचा आहे. बेसन पीठ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपण जो मेंदू काढून घेतलेला आहे वाटीत तर तो धुवून घ्यायचा आणि तो इथं टाकायचा आहे. धुवायचं म्हणजे आपल्याला थोडंसं पाणी टाकून ते काढून घ्यायचं आहे पाणी. जास्त धुवत बसला तर ते सगळं निघून जाईल. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, 1-2 चमचे म्हणू शकतो. पोहे खातो ते 2 चमचे पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं आहे. याच्यात आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची याची. एक झाकण ठेवून गॅसची फ्लेम कमी ठेवायची. लगेच तयार होतो, याला काही वेळ लागत नाही बरं का मंडळी. आणि चवीला उत्तम असा लागतो. नक्की एकदा तरी तुम्ही ट्राय करा. याच्यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आणि मस्त वाफ काढायची. तर इथं आपला मेंदू पण तयार झालेला आहे. तर इथं गरमागरम अशा भाकरी आता बनवून घेते मी. तर एका साईडला मेंदू आपला होतोय आणि एका साईडला आपला रस्सा पण होतोय. तर होत आलाय तो पण, गॅस चालूच आहे आणि इथं भाजी पण आपली झालेली आहे. आता आपण भाकरी बनवून घेऊ.
तर मंडळी, आता स्वयंपाक माझा बनवून झाला. तर मी दाखवते की तुम्हाला मी काय काय बनवलेलं आहे. तर चला बघूया आपण.
तर इथं बघा, आपण हा खेकड्याचा मेंदू बनवलेला आहे. इथं रस्सा आपला तयार झालेला आहे. इथं मस्त आपल्या भाकरी चालू आहेत बनवायच्या. भात आहे कुकरमध्ये. तर आता इथं शेवटची भाकरी माझी ठेवलेली आहे गॅसवरती, ती झाली की मस्त इथं जेवण वगैरे करणार. तर या तुम्ही पण आता मस्त इथं खेकड्याचा रस्सा झालेला आहे. व्यवस्थित त्याला उकळी काढली की छान लागते याची चव, आणि याची चव दुसऱ्या दिवशी खूप छान लागते बरं का. वरतून बघा कोथिंबीर टाकली आणि मस्त इथं भाकरी झालेल्या आहेत. आता भात पण झाला. तर सर्वांना जेवण वगैरे वाढलं, त्याच्यानंतर मी पण जेवण केलेलं आहे. आता जेवण झाल्याच्या नंतर मला करायचं होतं साडीला फॉल, तर ते करून घेते.
नमस्कार, तर आता वाजले 3. आता मी बघा काय करते, तर मी करते इथं फॉल बिडिंग. तर चला पटकन या साडीला फॉल बिडिंग करते आणि बोलते.
साडीला फॉल लावून झालं की संध्याकाळी बघा जेवण वगैरे सकाळचं होतं, त्यामुळे बघा मी इथं मग शंकरपाळी बनवायला घेतली. आता शंकरपाळीची recipe काय मी इथं शेअर केलेली नाही आहे, त्याच्यासाठी दुसरा व्हिडिओ करेन, कारण एकाच व्हिडिओमध्ये 2-3 recipe आपल्या होतील, तर त्यासाठी. तर इथं मस्त आपले कुरकुरीत असे शंकरपाळे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते एकदा जरूर कळवा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.